प्रत्येक शिक्षक आपल्या विद्यार्थ्याला घडवत असतो, मोठं करत असतो. त्यामुळेच विद्यार्थ्याचा आदर्श हा शिक्षक बनून गेलेला असतो. कोल्हापुरातील असाच एक शिक्षक आहे जो त्याच्या विद्यार्थ्यांचा एक आदर्श बनून गेला आहे आणि त्यातच त्याला राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार देखील मिळाला आहे. या शिक्षकाची जी नेमकी कहाणी आहे तीच आपण बघणार आहोत या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
समाजात कसं जगायचं याबद्दलचे धडे विविध उपक्रमांच्या माध्यमातून काही शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना देत असतात. यापैकीच एक असणाऱ्या कोल्हापुरातील एका शिक्षकाची वर्णी आता राष्ट्रीय पुरस्कारासाठी लागली. कोल्हापुरातील न्यू एज्युकेशन सोसायटीच्या स. म. लोहिया हायस्कूलमध्ये कलाशिक्षक म्हणून कार्यरत असणारे सागर बगाडे असं त्या शिक्षकाचं नाव आहे. 1968 मध्ये एका रेल्वे स्टेशनवरील फलाटावर जन्मलेल्या सागर यांचं आयुष्य पुढे पंढरपुरातील वा बा नवरंगे बालकाश्रमातून सुरू झालं, तर पुढे कोल्हापूरच्या पन्हाळा येथील तहसीलदार चित्तरंजन बगाडे व सुमन बगाडे यांच्या दत्तक घेण्यामुळेच त्यांना बगाडे आडनाव मिळालं.
सगळं शिक्षण जे आहे प्राथमिक, ते प्राथमिकचं माध्यमिकचं हे सगळं शिक्षण मके आठवले आणि पटवर्धन हायस्कूल सांगली इथं झालं. तिथंच मला मी दहावीत असताना माळी सर नावाचे माझे कला शिक्षक गाठ पडले आणि तिथून माझ्या आयुष्याला नवी दिशा मिळाली एक चित्रकलेची. माझ्या चित्रकला उपजत जी होती ती चांगली यासाठीची. आणि त्याच नंतर मी कलाविश्व कॉलेजला प्रवेश घेतला. कलाविश्व कॉलेजमधून शिक्षण पूर्ण केलं आणि मग अचानक त्या पिरियडमध्ये मला नृत्याची ओढ लागलेली होती. तर मी त्या शिक्षणाचा काही उपयोगच केला नाही त्यावेळेला. नृत्यामध्ये करिअर करायचं असं वगैरे ठरवलं होतं. गोविंदा आवडता होता, त्याला फॉलो करत होतो आणि मग रेकॉर्ड डान्स स्पर्धा हे उपजीविकेचं साधन लागलं. एक साधारणपणे 95 साली मला असं वाटलं की आता कुठेतरी स्टेबल नोकरी मिळायला पाहिजे आणि मग माझ्यासाठी शिक्षणाच्या पूर्ततेसाठी आवश्यक असणारं पोस्ट ग्रॅज्युएशन मी केलं. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी कोल्हापूरमध्ये आलो 1997ला विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलला ड्रॉइंग टीचर म्हणून. आणि तिथं माझ्या कोल्हापुरातल्या सगळ्या या गोष्टीला सुरुवात झाली आणि सांस्कृतिक क्षेत्राचा पाया तिथं घातला गेला. शिक्षक म्हणून मी तिथं घडलो.
एक शिक्षक म्हणून काम करताना सागर बगाडे यांनी एकापेक्षा एक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन दिलं. त्यामुळंच विविध क्षेत्रात आज त्यांचे विद्यार्थी जाऊन पोहोचलेले आहेत. सध्या the new education सोसायटीच्या स. म. लोहिया शाळेत कलाशिक्षक म्हणून जरी सागर हे कार्यरत असले तरी समाजात प्रत्येक वेळी प्रत्येकासाठी धावून जाणारा एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणूनच त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे.
आणि 2007 साली मी SM लोहियाला बदलून आलो आणि SM लोहियाला बदलून आल्यानंतर माझ्या संपूर्णच कारकिर्दीला एक वेगळी झळाळी आली. मध्यंतरीच्या काळामध्ये चॅनल बीच्या माध्यमातून, महाडिक परिवाराच्या माध्यमातून भीमा फेस्टिवल, त्यानंतर 10,000 मुलांची रंगचित्रकला स्पर्धा 10 वर्ष, त्याचबरोबर उमंगसारखी मालिका 3 वर्ष, हे सगळं माझं चालू होतं. या सगळ्याला कुठंतरी संस्कृतीच्या सोबतच सामाजिक प्रयत्नांची पण जोड मिळाली आणि स्लम एरिया, झोपडपट्टीतले लोक यांच्यासाठी मी काम करायला लागलो, त्या मुलांसाठी काम करायला लागलो, त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागलो, दुर्गम भागातल्या मुलांच्यापर्यंत पोहोचलो आणि धनगरवाड्यातली मुलं ज्यांनी कधी डांबरी सडक पण बघितलेली नाही अशा लोकांच्या संपर्कात आलो आणि मग त्या मुलांच्यातली कला, निसर्ग आणि कला त्याचं एकरूपता कशी होईल ते शोधायला लागलो. माझ्या शाळेव्यतिरिक्त हे मला सगळीकडे ओढत होतं हे काम. मग मी अवनीसारख्या अनाथ मुलांच्या बद्दल काम केलं, हेल्पर्स ऑफ हँडिकॅपचा व्हीलचेअरचा डान्स बसवला की ज्याला खूप देशभर कौतुक झालं. म्हणजे व्हीलचेअरवरची मुलं नाचू शकतात हे खूप आश्चर्य होतं. असे बरोबरच विविध संस्थांसोबत काम करत गेलो. रेस्क्यूमध्ये काम केलं, पुन्हा व्हाईट आर्मीमध्ये काम केलं, प्रशासनासोबत काम केलं, डॉल्बीमुक्त आंदोलनाची पथनाट्य केली, खूप काही करत गेलो. म्हणजे जेवढं काही मिळेल तेवढं करत होतो. सगळे शासकीय, प्रशासकीय, राजकीय महोत्सव ह्याच्यामध्ये मी अविभाज्य होतो. हे मला वाटते की माझ्यासाठी खूप महत्वाचं होतं आणि मला वाटते मला राष्ट्रपती पुरस्कार मिळण्यामागं या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा एकत्र करून त्याचं वजन पडल्यामुळे मला हा राष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार शासनाने दिलेला आहे.
खरं तर अख्ख्या भारतातून आदर्श शिक्षक म्हणून निवड होणं ही खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. मात्र ही निवड देखील एका मोठ्या प्रतिक्रियेअंती केली जात असते. त्यातही विशेष बाब म्हणजे राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार सुरू झाल्यापासून अवघ्या महाराष्ट्रात पहिल्यांदाच एक कला शिक्षक अर्थात सागर हे या पुरस्काराचे मानकरी ठरले.
प्रत्येक जवळजवळ 20 कॅटेगरी आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक कॅटेगरीला 500 शब्दात आपली माहिती आणि सपोर्टेड डॉक्युमेंट्स भरावे लागतात. आणि तिथं सबमिशन झाल्यानंतर, निवड झाल्यानंतर मग तुम्हाला जिल्हा पातळीवर पहिल्यांदा शिक्षणाधिकारी कार्यालयाला, जिल्हा परिषदला मुलाखती होतात आणि त्यातून 3 शिक्षक निवडून ते डायटकडे दिले जातात. तर ते त्या डायटच्या सगळ्या टीमनं मला खूप सहकार्य केलं आणि माझ्या ज्या त्रुटी होत्या त्या सगळ्या त्यांनी दुरुस्त करून घेतल्या आणि त्यांना एवढं पोटेन्शियल माझ्यात माहित होतं की यांच्याकडे पुरस्काराची पात्रता आहे, फक्त मांडणीमध्ये सुसूत्रता नाही आहे. तर त्यांनी माझं ते खूप छान काम घेतलं डायटच्या सगळ्या टीमनं. आणि त्यानंतर मग तिघंजण जे आम्ही होतो ते असे प्रत्येक जिल्ह्यातले तिघंजण आणि त्यातून जे आम्ही सगळे झालो होतो साधारणपणे 90 जण होतो, तर 90 मधून फक्त 6 स्टेटसाठी निवडले गेले. स्टेटला SCERT पुन्हा आम्हाला ट्रेनिंगच्यासाठी बोलवलं गेलं, तिथं मुलाखती झाल्या, प्रेझेंटेशन झालं आणि तिथं आम्ही जे 6 जण होतो त्याचं प्रेझेंटेशन आमचं दिल्लीच्या NCERTच्या ट्रूपसोबत झालं की जे सगळे शिक्षण तज्ज्ञ आहेत, शिक्षण अभ्यासक्रम निर्माण करणारे आहेत. अशा तीन ज्युरीच्या पॅनलनं आमच्या 6 मधून निवड केली. त्याच्यामध्ये मी एक कोल्हापूरचा आणि गडचिरोलीचे एक बेडगे सर म्हणून आहेत, आमच्या दोघांची निवड झालेली आहे. मला याच्यामध्ये सगळ्यात चांगलं काय वाटलं की संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय पुरस्कार सुरू झाल्यापासून हा पुरस्कार जाहीर झालेला पहिला ड्रॉइंग टीचर मी आहे. ह्याचा मला निश्चित अभिमान आहे की हे कोल्हापूरला आलं. आता हा पुरस्कार माझ्या शाळेला, माझ्या विद्यार्थ्यांना मी अर्पण करतो.
दरम्यान एका रेल्वे स्टेशन पासून अनाथ म्हणून सुरू झालेला सागर यांचा प्रवास त्यांच्या परिश्रमामुळे सध्या एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचला. मात्र इथेच हा प्रवास न थांबवता पुढे निवृत्तीनंतरही स्वतःचं आयुष्य विद्यार्थ्यांसाठीच खर्ची घालण्याचा सागर यांचा मानस आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.